मरणानंतरही आपलं शरीर कोणाच्या जीवनाचं कारण ठरू शकते. डोळे, किडनी, यकृत, हृदय यासारख्या अवयवांचं दान होऊ शकतं. ही केवळ वैद्यकीय प्रक्रिया नसून ती समाजातील सर्वात मोठी मानवसेवा आहे, असे भावनिक उद्गार जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी ठाण्यात काढले. राज्यभरात 3 ते 15 ऑगस्ट या कालावधीत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने अवयवदान पंधरवडा म्हणून चळवळ राबवली जाते. या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात जनजागृतीसाठी विशेष उपक्रमांची सुरुवात झाली आहे. यावेळेस रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग स्टाफ, स्वयंसेवी संस्था, महाविद्यालयीन विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अवयवदानामध्ये समाजाचा सहभाग वाढवण्याची गरज आहे. सध्या प्रतीक्षा यादीत हजारो रुग्ण आहेत. त्यांच्या प्रत्येक अवयवाचं मूल्य अमूल्य आहे, असं देखील डॉक्टर कैलास पवार यांनी यावेळेस सांगितलं. अवयवदान ही वैयक्तिक जबाबदारी असून ती सामूहिक चळवळ बनली पाहिजे. समाजासाठी, मानवतेसाठी, कुणा एका अनोळखी रुग्णाच्या जीवनासाठी हे पाऊल उचलाच आणि एक सामाजिक कर्तव्य म्हणून अवयवदान करण्याचा फॉर्म भरा, असं आवाहन देखील यावेळेस करण्यात आलं.